नमस्कार. पंकजने मीराचे बँकेमधून खोटी सही करून पैसे काढलेले असतात आणि तो देविकाला म्हणत असतो, देविका आता आपण कॅनडाला जाणार. तेव्हा देविका पंकजला बोलते, पंकज तुला अशा दुसऱ्यांच्या सह्या करता येतात हे तू कधी मला सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी कुणाला सांगत नसतो. तेव्हा लगेच देविका म्हणते, ते सर्व जाऊ देत, तुझ्या या अशा गोष्टींमुळे आपल्याला जो फायदा झालाय ना तो खूप महत्त्वाचा आहे. आता आपण लवकरच कॅनडाला जायचं. आणि ही गोष्ट नेमकी सुधाकर रावांनी ऐकलेली असते. तेव्हा सुधाकर राव खूपच चिडलेले असतात आणि ते पंकजला मोठ्याने हाक मारतात, पंकज लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा पंकज देविकाला म्हणतो, देविका पप्पा का अशी हाक मारतायत? तेव्हा लगेच देविका बोलते, काही नाही, चल बघूया बाहेर जाऊन. तेव्हा मात्र देविका आणि पंकज दोघेही बाहेर आलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, पंकज खरं खरं सांग तुझं काय चाललंय? पंकज खोटं बोलू नकोस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, काही नाही पप्पा, आणि तुम्ही नको त्या गोष्टींमध्ये कशाला लक्ष घालताय? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, काय करणार, मुलगा जर का चुकीच्या वाटेला जात असेल तर बापानी लक्ष घातलंच पाहिजे. काय ना पंकज, तू नावाला मोठा झालायस पण अक्कल मात्र तुला आलेली नाही, म्हणूनच मला हे सर्व तुला विचारावं लागतंय. आणि देविका मला तुझी लाज वाटते, खरं तर तुझ्या वागण्याची मला कीव येते, कीव. देविका तू असं कसं काय वागू शकतेस ग? एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. अगं नको त्या गोष्टींमध्ये नवऱ्याला साथ करण्यापेक्षा त्याच्या चुकीच्या गोष्टी कशा बदलता येतील हे जर का तू लक्ष दिलंस ना तर बरं होईल. पण देविका तुला अक्कल मात्र देवानी दिलेलीच नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप तू अगदी बरोबर बोललास, पण हा गोंधळ झालाय तरी कशावरून? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं तुझे बँकेतून पैसे गायब झालेत आणि ही सर्वात मोठी गोष्ट तू माझ्या कानावरती घातली नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्हाला ही गोष्ट कशी काय कळली? तेव्हा सुधाकरराव बोलतात, म्हणजे तुझे पैसे गायब झालेत. मीरा अगं पण तुझे पैसे कुठे गायब झाले तुला तरी माहिती आहे का? तेव्हा पंकज खूपच घाबरतो आणि पंकज बोलतो, पप्पा प्लीज प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबवा. पप्पा कशाला उगाच विषय वाढवताय? पप्पा तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा सुधाकरराव बोलतात, एक गप्प बस, अरे लाज वाटते लाज मला. अरे तुझ्यासारखा मुलगा पोटी जन्माला येण्यापेक्षा न आला असतास ना तरी सुद्धा चाललं असतं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? त्यावेळेला आजी बोलते, सुधाकर अरे शांत हो, मला तुझा राग समजतो, पण सुधाकर एवढ्या मोठ्याने चिडून तू स्वतःलाच त्रास करून घेतोयस.
तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, आई मग मी काय करू, काय करू मी? अगं या मुलाने काय केलंय माहिती आहे का? या पोरीने एवढे कष्ट करून जे पैसे कमावले होते तिच्या खोट्या सह्या करून ते पैसे बँकेतून काढून आणले. खरंच मला लाज वाटते या पंकजच्या या रूपाची. खरंच पंकज, अरे तुला जर का कॅनडाला जायचंच आहे ना तर स्वतःच्या स्वबळावर जा ना, पैसा कमव आणि कॅनडाला जायची स्वप्न बघ. अरे दुसऱ्यांचे पैसे लुबाडून कशाला जायला पाहिजे कॅनडाला? पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, लुबाडलेला पैसा कधीच पुरत नसतो. तेव्हा मात्र पंकज हादरलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, काय चाललंय तुमचं आणि काय बोलताय तुम्ही पप्पा? उगाचच तुमच्याकडे पुरावे नसताना काहीही बोलू नका. तेव्हा सुधाकरराव बोलतात, गप्प बसा, नाहीतर आत्ताच उलट्या हाताची सनसनीत कानाखाली खेचेल. माझ्याशी उगाच पंगा घ्यायची कामं करू नकोस. पंकज एक नंबरचा खोटारडा निघालास तू. अरे तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलं ठेचलं पाहिजे. तेव्हा निरूपा पंकजचा जोरात कान पिरगळत म्हणते, पंकज बोल, तू मीराच्या बँक अकाउंटमधले पैसे काढलेस? पंकज मला उत्तर दे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा मम्मा तू असं काय करतेस? मम्मा तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मम्मा तू काय बोलतेस कळत नाहीये का तुला? मम्मा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा तुझ्यावरती विश्वास? अरे पंकज मी काही खोटं बोलतोय का? त्यावेळेला निरूपा पंकजच्या सटासट कानाखाली द्यायला लागते आणि पंकजला बोलते, तुझी ही सर्व नाटकं बंद कर पंकज. अरे एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. पंकज असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला हा विषय वाढवायचाच नाहीये आणि तुम्ही जर का हा विषय बंद केलात ना तर बरं होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची पंकज, आत्ताच्या आत्ता मीराचे पैसे द्यायचे हा. ती पोरगी स्वतः कष्ट करते आणि तिने एवढे कष्ट करून मिळवलेले पैसे तू मात्र एका झटक्यात उडवणार? पंकज तू स्वतःला कोण समजतोस? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा प्लीज तिचे हे पैसे मी परत करेन. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, तू पैसे परत करशील? पंकज अरे तू जर का पैसे परत करणार असतास ना तर तू आधीच या सर्व गोष्टी क्लिअर केल्या असत्यास. तू मीराजवळ पैसे मागितले असतेस. तू असं नाही केलंस, तू तर तिच्या खोट्या सह्या केल्यास आणि बँकेतून पैसे चोरलेस. अरे लाज कशी वाटली नाही पंकज तुला? तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे, सारखं सारखं तेच तेच हिणवायची गरज नाही. आणि तसंही डॅड हे सर्व थांबवा.
कारण मला तर तुमचा राग येतोय डॅड. मुद्दामून तुम्ही हे सर्व करताय, मला काही कळत नाही का? डॅड, स्वतःच्या मनाला विचारा. मी जर का या सर्व गोष्टी करते तर मुद्दामून करत नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला ते काही माहिती नाही पंकज, तू आत्ताच्या आत्ता हे सर्व पैसे मीराचे ताबडतोब द्यायचे. आणि शेवटी त्याने ते सर्व पैसे दिलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, लाज आणलीस तू पंकज, लाज आणलीस. का असं वागतोस तू पंकज? तुला असं वागून तरी काय मिळतं? अरे एक नंबरचा खोटारडा निघालास तू पंकज. मला तर तुझ्या वागण्याची कीव यायला लागली. हे संस्कार केलेत का मी तुझ्यावरती? तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झाला, अति होतंय आता हे. आणि खरं सांगू का, मला तर आता विषय नाही वाढवायचा म्हणूनच सांगतोय. मम्मा प्लीज हे सर्व बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, बघितलंस निरूपा कसा वागतोय आणि कसा बोलतोय ते? निरूपा तूच विचार कर पंकजचं वागणं कसं झालंय ते. निरूपा मला कळतच नाही या पंकजला कसं सुधारायचं ते. तेव्हा लगेच सुधाकरराव असं बोलताच निरूपा बोलते, खरं सांगू, पंकजला इथून पाठवून द्या, कारण मला त्याचं तोंडसुद्धा पाहायचं नाही. आणि पंकज तू जर का आता या घरात राहिला नाहीस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुम्हाला तर हेच सर्वांना पाहिजे, पण तुम्ही कितीही काही करा तरी सुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मला तुम्ही या घराबाहेर नाही काढू शकत. त्यावेळेला देविका पंकजला बोलते, पंकज का प्रत्येक वेळेला तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागते? त्यापेक्षा पंकज एक काम कर ना, जरा स्वतःच्या मनाला विचार, कष्ट कर आणि पैसे कमव ना. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, बस करा आता ही नाटकं, मला अजिबात तुमच्याशी या विषयावर नाही बोलायचं. आणि बेबी तू अशी बोलतेस, मगाशी तर तू खुश होतीस. त्यावेळेला लगेच मीरा देविका जवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका माझा पैसा लुबाडून तुला काय मिळणार आहे देव जाणे, पण देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी माझ्या घरच्यांसाठी काहीही करायला तयार होईल. जर का पंकजने माझ्याकडे पैसे मागितले असते तर कदाचित मी विचारसुद्धा केला असता, पण आता मात्र मला विचार करायचा नाही. पंकज एक नंबरचा खोटारडा निघाला, खोटारडा, आणि मला आता त्याच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पंकज मीराच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र सुधाकरराव आणि निरूपा पंकजच्या सटासट कानाखाली खेचत बोलतात, गप्प बस, लाज आणलेसच आणखीन, आता आणखीन काहीतरी करून आम्हाला शर्मेने मान खाली घालायला लावू नकोस. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, लाज नाही वाटत तुला पंकज? अरे जरा विचार कर, ज्या मुलीला तू लग्न मंडपात एकटीला सोडून गेलास त्याच मुलीच्या अकाउंटमधले पैसे चोरतोस तू. खरंच कमाल आहे हा पंकज तुझी, मानलं पाहिजे तुला. मला तर कळतच नाही तू असा कसा वागू शकतोस. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, पुरे, येता जाता मला बोलायची गरजच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरंच होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, कसं झालंय माहितीये तुझं पंकज, तुला कोणत्याच गोष्टी नीट करता येत नाहीत पंकज, तुझ्या याच गोष्टींचा आम्हाला सुद्धा कंटाळा आलाय, काय करावं ते मला सुद्धा कळत नाही पंकज. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस करा ना आता, किती वेळा तेच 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 सुनावणार आहात, आणि आता या सर्व गोष्टी बंदच करा, कारण मला याचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र लगेच देविका बोलते, मीरा मीरा या सर्व गोष्टी विसर आणि उगाचच विषय ताणू नकोस. तेव्हा सुधाकरराव बोलतात, ते काही नाही, पंकजने मीराच्या पायावरती नाक रगडून माफी मागायची. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बाबा तुम्ही काय बोलताय कळतंय? मी तिचे पैसे परत केलेत, आता तिची माफी मागायची गरज नाही आणि मी माफी मागणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माफी तर तुला मागावीच लागेल पंकज, आणि जर का तू माफी मागितली नाहीस तर बघ मी तुझी अवस्था काय करेन. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा असं नाही वाटत तू जरा अतिच करतेस, मम्मा प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, नाही पंकज, हे सर्व मी थांबवणार नाही आणि मला थांबवायचं सुद्धा नाहीये. आता तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. लवकरात लवकर मीराची माफी माग पंकज, माफी माग, नाहीतर काय होईल याचं तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र पंकज बोलतो, काय चाललंय तुमचं, काय येता जाता तुम्ही माझी पाठ धरताय, प्लीज असं नका ना करू, खरंच मला तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात.
त्यावेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता सगळं संपल्यातच जमा आहे. पंकज, तुझ्या अशा वागण्यापायी आम्हाला तू मान खाली घालायला लावतोसच, पण खरं सांगू का पंकज, तुझ्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा राहिली नाही. असं वागून तुला काय मिळतं मला नाही समजत. पण एकच सांगेन पंकज, स्वतःला सावर, कारण तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतोयस. मला तर कळतच नाहीये पंकज तुझ्याशी कसं वागावं ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस, येता जाता माझी पाठ धरायची काही एक गरज नाही आणि हे सर्व इथल्या इथे थांबवलं ना तर बरंच होईल, नाहीतर सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगू, आता मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मीरा हवं तर मी तुझी हात जोडून माफी मागते. तेव्हा मीरा निरूपाचे हात धरते आणि निरूपाला म्हणते, खरं सांगू का आई? तेव्हा लगेच ती स्वतःला सावरते आणि म्हणते, सासूबाई तुम्हाला माफी मागायची गरज नाहीये, तुम्ही माफी मागण्याच्या अजिबात भानगडीतच पडू नका, कारण हे सर्व या पंकजने केलंय आणि याची शिक्षा मात्र या पंकजला मिळणारच. तुम्ही प्लीज स्वतःचा विचार करा आणि सासूबाई तुम्ही जर का या गोष्टींचा विचार नाही केला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, खरं सांगायचं तर मला आज पंकजची लाज वाटते. पंकज ज्या पद्धतीने वागलाय ती पद्धत चुकीची आहे, पण मी काहीच करू शकत नाही. मला खरंच कळत नाही कसं वागायचं ते. पंकजने आज तुझ्या अकाउंटमधले पैसे तर चोरले, पण पंकज ज्या पद्धतीने वागतोय ती पद्धत चुकीची आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच येत नाहीये. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, कधी ना कधी त्याला या गोष्टीचा पश्चाताप होईल. तेव्हा लगेच आजी बोलते, या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस निरूपा. तू जर का अशी वागलीच नसतीस तर कदाचित या सर्व गोष्टी अशा घडल्याच नसत्या. निरूपा जरा विचार करून वागत जा तू. मला खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय निरूपा. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, कारण नको ते उगाचच आणखीन वाढायला नको. त्यावेळेला आजी बोलते, काय अगं तुला लाज वाटत नाही निरूपा? तुझ्या या नालायक लेकामुळे काय काय गोष्टी भोगाव्या लागतायत ते तुला कळतंय का? निरूपा अगं जरा विचार तरी कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि आता खरं सांगू, मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, आता मला हा विषय नको वाढवायला. आणि त्याचसाठी मी एकच सांगेन ते म्हणजे लवकरात लवकर या सर्व गोष्टी बंद करा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा खरंच मानलं पाहिजे पोरी तुला, एवढं सगळं विचित्र घडतंय तरीसुद्धा तू मात्र या सर्वांची साथ देतेस, या सगळ्यांना पाठीशी घालतेस. तेव्हा मीरा बोलते, कितीही काही झालं तरी माणसं तर माझीच आहेत ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बस कर धूमकेतू, अगं किती दिवस या नालायक माणसाला पाठिंबा देणार आहेस? अगं हा तुझ्याशी कसा वागलाय ते तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो माहिती आहे, पण हे सर्व जर का आत्ताच थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, बस करा आता पंकज, जोपर्यंत तू माफी मागत नाहीस तोपर्यंत तुला मी माफ करणार नाही. आणि शेवटी नाईलाजास्तव का होईना पण पंकज मीराच्या पायावरती नाक रगडतो आणि माफी मागतो. आणि तो मीराला बोलतो, मीरा मी तुझ्या पायावरती जरी माफी मागत असलो ना तरी एक गोष्ट लक्षात ठेव, हे सर्व मी पप्पांसाठी करतोय, तेही नाईलाजास्तव. मला तुझी माफी मागण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. हे ऐकल्यानंतर सुधाकरराव बोलतात, अरे लाज तरी बाळग ना जरा, कसा वागतोयस तू? तेव्हा लगेच निरूपा बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच वाद घालताय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज मीराच्या पायावरती तर डोकं ठेवलंय, पण खरोखर पंकज सुधारलाय का, की निरूपा पंकजला चांगलीच सुधरवेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.